मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता वाढीचा सर्वात मोठा निर्णय एकतीस जुलै रोजी कोणतं गोप गिफ्ट मिळणार ते सविस्तर या व्हिडिओमध्ये जाणून घ्या. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पन्नास टक्के आहे. हे जानेवारी दोन हजार चोवीस पासून लागू होणार आहे. पुढील अपडेट जुलै दोन हजार चोवीस पासून लागू होईल. सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत त्याला मंजुरी मिळेल, परंतु त्यासाठी जानेवारी ते जून दोन हजार चोवीस या कालावधीतील ए I C P I निर्देशांकाचे आकडे असणे आवश्यक आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात किती वाढ होणार हे आकडे ठरवितील. हिशेब कुठून सुरू होणार पहा मित्रांनो, पन्नास टक्के दराने शून्य होणारी महागाई भत्ता प्रत्यक्षात बदलणार की हिशेब पन्नासच्या पुढे सुरू राहणार, हे सर्व प्रश्न केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या मनात नक्कीच असतील. मात्र त्यांना उत्तरासाठी एकतीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंतची वाट पाहावी लागणार आहे, कारण एकतीस जुलैला येणारा आकडा पुढील महागाई भत्त्यात किती वाढ होणार आहे हे ठरवेल. चला जाणून घेऊया कसे. महागाई भत्ता ए I C P आयच्या आकड्यांवर निर्धारित केला जातो. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता ए I C P I निर्देशांक अर्थात सी पी I W द्वारे निश्चित केला जातो. लेबर ब्युरो दर महिन्याच्या शेवटच्या कामाच्या दिवशी ते जारी करते. मात्र हा आकडा महिनाभर उशिराने धावतो. उदाहरणार्थ जानेवारीची आकडेवारी फेब्रुवारीच्या अखेरीस येते. महागाई भत्त्यात किती वाढ होईल हे निर्देशांकाचे आकडे ठरवितात. लेबर ब्युरोने जारी केले कॅलेंडर. औद्योगिक कामगारांसाठी सी पी I am मोजण्यासाठी ए I C P I क्रमांक दर महिन्याच्या शेवटच्या कार्यदिवशी जाहीर केला जाईल. यासाठी इन्व्हेस्ट कॅलेंडर यापूर्वी जाहीर करण्यात आला आहे. त्यानुसार जानेवारी महिन्याचा सी पी I क्रमांक एकोणतीस फेब्रुवारी रोजी जाहीर करण्यात आला. फेब्रुवारी महिन्याचा सी पी I आकडा अठ्ठावीस मार्च रोजी जाहीर होणार होता, परंतु त्यास उशीर होत आहे. आता पुढचा सी पी I म्हणजे मार्च महिन्याचा आकडा तीस एप्रिलला जाहीर होणार आहे. तर यानंतर एकतीस मे रोजी एप्रिलचा आकडा जाहीर होणार आहे. त्यानंतर मे महिन्याचा अंक अठ्ठावीस जूनला येईल आणि जूनचा अंक एकतीस जुलैला जाहीर होईल. हा आकडा पुढील सहा महिन्याच्या महागाई भत्ता वाढ ठरविणार आहे. तर पहा, इथं आपण चार्ट दाखवत आहोत लेबर ब्युरोचा. तर मित्रांनो, ही महत्त्वाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.